आरक्षणाच्या मुद्द्यावर लाखो मराठ्यांना सोबत घेऊन मुंबईत धडकणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाची अधिसूचना तर मिळाली, पण सरकारनं दिलेल्या मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेमध्ये सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेबाबत मात्र शंका कुशंका व्यक्त केली जात होती. अशातच मराठा आरक्षणासाठी सगळे सोयरेंबाबत अधिसूचनेची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी यासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेत. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. त्यांनी अक्षरशः पाण्याचाही त्याग केलेला आहे. त्यामुळे जरांगेची प्रकृती खालावली असून त्यांनी उपचार घ्यायला देखील नकार दिलाय. अशाच सरकारकडून मध्यस्थी करण्यासाठी काही अधिकारी मंडळी अंतरवाली सराटीमध्ये पोहोचली, परंतु यावेळी जरांगेंनी त्यांचं काहीही म्हणणं न ऐकून घेता त्यांना चांगलंच झापलं. नेमकं अंतरवाली सराटीमध्ये त्यावेळी काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
एका अजित पवारचा घोटाळा एका रात्रीत मागे घेतला तुम्ही, छगन भुजबळचा एका रात्रीत घेतला आणि आमच्याला तुम्हाला इतके दिवस लागायला लागले का? प्रक्रिया सुरू आहे म्हणता लाजा वाटल्या पाहिजे राव तुम्हाला मध्यस्थी करणार तरी. काय नाही घ्यायचं आम्हाला माघारी नाही काय तू
तर आम्ही निघतो थोडं औषधाला वगैरे तरी हो म्हणा.
ते आम्ही आमचं घेऊन येते रोगर पिऊ, तुम्हाला काय घेणं आहे? तुम्हाला घेणं असतं तर आमचे इतके 5 महिने घातले असते का तुम्ही? तुम्हाला साधं हैदराबादचं गॅजेट घेताय ना, तुम्हाला तुम्ही अधिसूचना काढली त्याचं घेताय ना. अधिवेशन तुम्ही 20 21ला ठेवलं म्हणजे तुमच्यासारख्या नालायक सरकार आहे का रे कोणी? ह्या जेव्हा इकडं कापाकापी सुरू होईल तेव्हा तुम्ही बदलिता. 20-21ला अधिवेशन असतं का? 15ला ठेवलं मरण जगन का माणूस तो? अरे इतक्या नालायक तुमच्यासारख्या अवलादी कुठं फायदा तरी होत्या का जगात? सत्ता चालायला निघालात तुम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.